पातूर नगरीतून अयोध्या येथील पूजित अक्षत कलश शोभायात्रा संपन्न. वारकरी सांप्रदायिक परंपरेने टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य शोभायात्रा. श्रीराम जन्मभूमी अयोध्या येथील श्रीराम मंदिरमध्ये रामललाच्या बालरूपी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा येणाऱ्या 22 तारखेला होत असून या निमित्ताने संपूर्ण भारत देशामध्ये अयोध्येतील रामाचे अक्षतरूपी निमंत्रण देण्यासाठीचे अक्षत कलशाचे पातूर येथे आगमन झाले. त्यावेळी संपूर्ण पातूर नगरीतून वारकरी सांप्रदायिक परंपरेने टाळ मृदुंगाच्या गजरात भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. ही यात्रा पातूर नगरीचे आराध्य दैवत श्री सिदाजी महाराज मंदिर येथून प्रारंभ होऊन मुख्य रस्त्याने पोलीस स्टेशन चौक, आठवडी बाजार, गुरुवारपेठ, चिरा चौक, विठ्ठल मंदिर, गुजरी लाईन, बाळापूर वेस, सिदाजी वेताळ मार्गे पुन्हा श्री सिदाजी महाराज मंदिर येथे पोहोचली. या पालखी यात्रेत पातूरमधील सर्व टाळकरी महिला तसेच पास्तूल व खानापूर येथील टाळकरी मंडळीसुद्धा सहभागी होऊन यांनी सर्वांचे लक्ष वेधून घेतले होते. यानंतर शोभायात्रेची सांगता करण्यात आली. या अभियानातील सर्व वस्ती प्रमुखांना कलशाचे वितरण करण्यात आले. आता यानंतर हे सर्व वस्ती प्रमुख आपल्या टोळीला घेऊन सदर अक्षत निमंत्रण पत्रिका घेऊन दिनांक 1 ते 15 तारखेपर्यंत प्रत्येकाच्या घरी जाऊन हे रामांचे निमंत्रण देणार आहेत. तर या संपूर्ण अभियानामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ पातूर, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद, श्री खडकेश्वर मंडळ, श्री तपे हनुमान व्यायामशाळा, श्री सिदाजी महाराज व्यायामशाळा, आई भवानी मंडळ गुरुवार पेठ, योगीराज गणेश मंडळ, पिंपळेश्वर मंडळ तसेच भारतीय जनता पार्टी पातूर या सर्वांनी एकत्र येऊन सहभाग दर्शविला. या अभियानाचे पातूर नगर संयोजक श्री राजूभाऊ हिरळकार, पुष्पराज कढोणे, रामेश्वर राणे, धनंजय गाडगे, पंकज बंचर, गजानन वानखडे, महेश बोचरे, आकाश सातव, योगेश परमाळे यांनी याकरिता अथक प्रयत्न केले. किरण कुमार निमकंडेसह निखिल इंगळे, पातूर शहर प्रतिनिधी, सत्यलढा.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.